तर नमस्कार मित्रांनो, लहानपणी एकदा आपण तो आपली तूर तुम्हाला दाखवली होती, तर कशा प्रकारे त्याला पाणी दिलं होतं. त्यानंतर आता तूर कुठल्या स्टेजला येऊन थांबलेली आहे आणि कुठल्या स्टेजपर्यंत त्याला फुलधारणा झालेली आहे, आता शेंगा किती लागणार आहे, ही संपूर्ण पूर्णपणे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मग तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नसेल तर आता आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर तुरी संदर्भात संपूर्ण तुम्हाला माहिती दाखवणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, ही जी आपली तूर आहे तो पूर्णपणे एक एकराचा प्लॉट जो आहे तो आपल्यासमोर दिसत आहे. तर अशा प्रकारे तुरीचा फुटवा झालेला आहे, त्याला आपण कशा प्रकारे पाणी दिलं होतं. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्या फवारणी एक झालेली आहे, त्यानंतर एकदा पाणी दिलेलं आहे आणि ह्याला दोनदा फटं छाटलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारे इथपर्यंत आज प्रोसेस आलेली आहे, तेव्हा ही तूर आपल्याला दिसत आहे. आणि कशा प्रकारे फुटवा झालेला आहे तर बघा, तर अशा प्रकारे शेंगा धारणा झालेली आहे. प्रत्येक झाडाला शेंगा आहे आणि प्रत्येक फुलाला शेंगा आहे. म्हणजेच कुठलीही गोष्ट आपण केली ती फेल जात नाही, ह्याचं उत्तम उदाहरण आपल्यासमोर आहे. आणि बघू शकताय तर कशा प्रकारे तुरीचा प्लॉट आहे तो आलेला आहे. आता ह्याचे आपण अंतर किती आहे तुरीमधलं, तर बऱ्याच जणांचा प्रश्न अंतर किती ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये अंतर बघू शकताय तर 7 फुटाचं अंतर आहे. ह्याच्यामध्ये आपण सोयाबीन केलं होतं, काय दिसेल तुम्हाला सोयाबीनच्या काड्या दिसत असेल तर हे सोयाबीन आपण काढलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि म्हणजे 7 फूट अंतर आहे आणि म्हणजेच अंतर केलं तेव्हाच आपली तूर एकदम प्रकारे आली. आणि सिंगल पदरी आहे, म्हणजे दोन लाईनी नाहीत, तर एकच लाईन आहे. ते अशी तुरीचा प्लॉट जो आहे तो एक एकराचा प्लॉट आपल्यासमोर दिसत आहे. तर ह्याच्यामध्ये फवारणी घेतलेली आहे, आळीसाठी फवारणी घेतलेली आहे, फुल सेट होण्यासाठी फवारणी घेतलेली आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणात ह्याच्यामध्ये कष्ट घेतलेले, त्यामुळे ही आपली तूर आपली अशा प्रकारे दिसत आहे. तर फुलधारणा देखील चांगली व्हायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला तूर दिसत आहे, एकदम चांगल्या प्रकारे आपली तूर दिसत आहे. आणि ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे फवारणी घेऊन ही तूर आपण ग्रोथ केलेली आहे, म्हणजेच पाणी देखील दिलेलं आहे. तर मित्रांनो, ह्या तुरीसाठी आपण कमीत कमी दोनदा पाणी द्यायची गरज आहे आणि ह्याला दोनदा फटं छाटले आहेत. म्हणजे लहानपणी एकदा आपण याची फट छाटणी केली होती आणि एक अजून एकदा फटं छाटणी केलेली आहे. त्यामुळे ही तूर फुलं लागायच्या आधी एकदा फटं छाटली होती, तेव्हा ही तूर आपली एकदम मोठ्या प्रमाणात फुटवा झालेला आहे, मोठ्या प्रमाणात असे बहरलेले आहे. आता ह्याला आपण पाणी कधी देणार आहे मित्रांनो, जेव्हा ही शेंगा आपल्या दिसत आहे, ह्या शेंगा जेव्हा निबर होतील, म्हणजे ह्या शेंगा दिसत आहेत जेव्हा ह्या शेंगा निबर होतील तेव्हा आपण ह्याला पाणी देणार. आता ह्याला पाणी द्यायची गरज नाही, जेणेकरून आता वातावरण पोषक आहे आणि याला पाऊस देखील चांगल्या प्रकारे पडत होता आणि फवारणी देखील चांगल्या प्रकारे झालेली आहे. तर अशा प्रकारे तूर आहे. आणि जर आपण दोन हात वर केलं तरी तूर आपल्याला दिसत नाही, म्हणजे माणूस दिसत नाही. अशा प्रकारे तुरीचा प्लॉट आहे आणि ह्याला चांगल्या प्रकारे उत्तम मशागत केलेली आहे. आपण सोयाबीन काढल्यानंतर ह्याच्यामध्ये एकदा कुळवून म्हणजे आंतरमशागत केलेली आहे, म्हणजे फणलेला आहे. जेव्हा ते तुरीचा जारवा तोडण्यात आलेला आहे तेव्हा ही तूर अशा प्रकारे फपवलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे तूर जे आहे ते भरघोस उत्पन्न देणार आपल्याला आणि तुरीला भाव देखील चांगल्या प्रकारे असतो. आंतरपीक घ्यायला काही हरकत नाही. अशा प्रकारे तुरीचा शेंगा देखील चांगल्या प्रकारे आहे, शेंग देखील निबर व्हायला लागलेली आहे, सुरुवात झालेली आहे, फवारणी देखील झालेली आहे. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकार तुम्हाला रोग दिसणार नाही, कुठल्याही प्रकारची आळी दिसणार नाही आणि चांगल्या प्रकारे एकदम प्लॉट आणलेला आहे. आणि ह्याला उत्तम देखील मार्गदर्शन कुठल्याही गरज नाही. जेव्हा आपलं चांगल्या प्रकारे जर शेतीवर लक्ष असेल तर अशा प्रकारे आपला प्लॉट येऊ शकतो. याचं उत्तम उदाहरण आहे. तर तुम्हाला पूर्णपणे दाखवतो तूर आणखीन ह्याच्यामध्ये दाखवणार आहे. तर पलीकडे देखील अशाच प्रकारे तूर झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी दिलं होतं ह्या शेततळ्यामध्ये, ह्या शेततळ्यामध्ये तुम्हाला दाखवतो. तर सध्या आता लाईट गेलेली आहे, लाईट आली का नाही आपण एकदा चेक करू, जेव्हा कळेल आपल्याला.
अशा प्रकारे गेट खोललेला आहे. आता बघा, इथं आपली मोटर आहे, इथं स्टार्टर आहे. आता आपण एकदा लाईट आली का नाही चेक करावं लागेल, तेव्हा आपल्याला कळेल. तर आता स्टार्टर अशा प्रकारे थर्ड करत आहे, म्हणजेच व्होल्टेज कमी आहे. त्यामुळे हे बघू शकता, इथं मोटर आहे, म्हणजे अजून देखील लाईट आलेली नाही. सिंगल फेज लाईट आहे, लाईट जाऊन यायला वेळ लागतो. तर बघा, अशा प्रकारे तूर एकदम उत्तम प्रकारे आलेली आहे. याच्यामध्ये कुठलाही हे नाही, खतं देखील चांगली पडली. जेव्हा सोयाबीनला आपण खत टाकलो तेव्हा त्याला खत टाकलेलं आहे. ज्याला दोन फवारण्या का बसलेत, किंवा आपण सोयाबीन होतं त्याला एक सोयाबीनची फवारणी झाली होती आणि आता तुरीसाठी फुल सेट होण्यासाठी फवारणी झालेली आहे. तर बघा, अशा प्रकारे पूर्ण प्लॉट आहे आपला तुरीचा आहे. तर चांगल्या प्रकारे तूर आलेली आहे आणि उत्तम प्रकारे ह्याचं भरघोस उत्पन्न आपण घेणार आहोत.